पंधरा सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी आपण निवेदन केले होते प्रतिमुख्य कार्यकारी अधिकारी सह जिल्हा परिषद पुणे यांच्याकडे. विषय ग्रामपंचायत बावडा या कार्यालयाकडून दोन हजार अठरा ते पंचवीस सालाबादप्रमाणे दलित वस्ती व इतर शासनाच्या विविध योजनेच्या निधीबाबत झाले पानंद रस्ते व इतर कामाची ग्रामपंचायत मार्फत दोन हजार अठरा पासून तत्कालीन सरपंच व सध्याचे विद्यमान सरपंच यांची चौकशी करून त्यांच्या गैरकारभाराची चौकशी करून संबंधित गुन्हे दाखल करण्याचे असे आपल्या मागणीचं निवेदन दिलं. आज आपल्या आंदोलनाला जवळजवळ एक पावणे दोन महिने झाले. तर गट विकास अधिकारी इंदापूर सचिन खुडेसो यांच्या मार्फतीने प्रशासन अधिकारी म्हणून काय नाव कवितके सर कवितके साहेब व समाज कल्याणचे नाळे साहेब साहेबांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून आपल्याला पत्र देण्याकरता आले. तर त्या पत्राचं मी आपणा सर्वांना वाचन करून दाखवतो, ऐका. प्रति अश्वजित सिद्धेश्वर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. विषय ग्रामपंचायत बावडा कार्यालयाकडून दोन हजार अठरा ते पंचवीस पर्यंत मंजूर कामाची वस्तुस्थिती चौकशी होण्याबाबत. संदर्भ आपल्याकडील निवेदन सोळा सात दोन हजार पंचवीस. बावडा गावातील ग्रामपंचायत कार्यालय सन दोन हजार अठरा ते पंचवीस ग्रामविकास अधिकारी मंत्रालयाकडून आलेल्या दलित वस्ती निधीची संख्या अठरा ते पंचवीस पर्यंत निर्माण केलेल्या बावडा गावामध्ये एकोणपंचवीस दलित वस्ती तत्कालीन सरपंच किरण पाटील यांचे कार्यकालात सध्याचे सरपंच पल्लवीताई गिरमे यांनी पदभार स्वीकारल्यापासून ग्रामविकास अधिकारी पावसे मॅडम यांचे शासनाच्या दलित वस्ती निधीचा विनियोग केला किंवा कसे या वार्डात खर्च करण्याचे शासनाचे आदेश असताना त्या आदेश त्याबाबत वेळोवेळी ग्रामसभेत देऊन अर्ज देऊन लेखी त्याबाबत विचारले असता कुठल्याही प्रकारची कारवाई केल्याचे दिसून आलेले नाही. त्याबाबत त्यांच्यावर कारवाई करण्याकरता ह्याची उच्चस्तरीय चौकशी करण्याकरता आपण हे आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला साहेबांनी आपल्या विनंतीला मान देऊन की त्यांची अधिकारी इथं पाठवलेले आहे. त्यांनी आपला पत्रात असं म्हणलेलं आहे पुढं की सदर बाबत आपल्या आंदोलनास अनुसरून सदर निधी शासनाच्या अटी शर्ती छेद देऊन अनिर्बंध विशेष अधिकार वापरून त्या गैरकारभार केला आहे अठरा ते पंचवीस पर्यंत, असा आमचा आरोप आहे. म्हणजे निवेदन करते अश्विन कांबळे यांचा. त्यास अनुसरून संबंधितांची काढलेल्या बिलांची व इतर कामाची चौकशी करण्यात येईल व चौकशी अंतिम तक्रारी या कार्यास प्राप्त झाली असून त्याची चौकशी समिती नेमून पुढील योग्य ती कारवाई केली जाईल. त्याबाबत आपण या आंदोलनापासून पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासूनचे बेमुदत धरणे आंदोलन थांबून प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्हा परिषद व सरपंच ग्रामपंचायत बावडा असे यांनी प्रत दिलेले. हे आपलं आंदोलन विसर्जित करण्याकरता हे अधिकारी आले. त्या पद्धतीने ह्यांचे दिलेले पत्र आहे, हे आपल्याला मान्य व कबूल आहे. त्यामुळं माझं आंदोलन आज रोजी साडेचार चार वाजे सुमारास स्थगित करत असून समाप्त करत आहोत.
कालावधी किती आहे चौकशी?
कशाचा चौकशीचा कालावधी त्यांनी कालावधी हे दिलेला नाही. फक्त आपण बेमुदत धरणे आंदोलन थांबवून शासनास सहकार्य करावे, पण थांबवून त्याच्यापासून परावृत्त करून दुसऱ्या दिवशी इंदापूरला बोलवले त्यांनी. म्हणजे आता सोमवारी, उद्या सुट्टी आहे.
पण कोणत्या आधारे?
त्या पत्राच्या आधारावर.
पण पत्र आहे, पण त्याला काय टायमिंग वेळ आहे का नाही काय?
या पत्राच्या आधारे हा त्यांनी निर्धारित कालावधी हे दिलेला नाही. त्यांची चौकशी केली जाईल. चौकशी अंती त्यांच्यावर कारवाई करण्याची तर ते आढळून आल्यास टप्पा ठेवलेला आहे असं त्यांनी मानलेलं आहे पत्रात त्यांच्या.
पण तुम्हाला सांगितलं ना एवढे दिवस म्हणून,
नाही, कालावधी टाकलेला नाही. पत्र बघू शकता, ह्याची प्रत तुम्हाला मिळणार नाही.
हा, मग कालावधी टाकल्यानंतर ह्याला जर समजा एक वर्ष लागलं, तुम्ही काय करणार बरं?
त्यांची जी प्रोसेस आहे त्याप्रमाणे ते करणार.
तुम्हाला मान्य आहे का?
तुम्हाला मान्य आहे का नाही?
तात्काळ म्हणले ते
हो, मान्य नाही, पत्र दिले मान्य आहे ना.
ओके.
चालतंय.
तात्काळ म्हणले तात्काळ म्हणले ते.
चौकशी करतो म्हणलेत ना. तात्काळ म्हणजे ती त्यांना काय विचारायचं, मुदत दिली का पंधरा दिवसाची, दहा दिवसाची, पण तसं मुदत दिलेली नाही.
हा हा मुदत.
तात्काळ म्हणलेलं आहे ना, तात्काळ मध्ये ती करू शकतात ना.
टाइम बाउंड नाही केलं.
असं हा
प्रशासनानं इतक्या उशिरा दखल घेण्याचं कारण,
त्यांना काय नाही नाही मला काय म्हणायचंय,
प्रशासनानं इतक्या उशिरा दखल घेण्याचं कारण ते त्यांनी
साहेबांना विचारलं पाहिजे, त्यांना विचारून काय तुम्ही?
प्रशासनानं
प्रशासनानं खुलासा करावा ना.
हा, नाही
प्रशासनानं इतक्या उशिरा दखल घेण्याचं कारण तुम्ही संबंधित अधिकारी आहेत, त्यांची बाईट घेऊ शकता, त्यांना विचारू शकता.
साहेबांना विचारलं पाहिजे.
ह्याचं उत्तर मी देणं म्हणजे कम प्राप्त ना.
बरं, तिथून
तुम्ही कालच्या बाईटमध्ये म्हणाला होता की जर नाही कारवाई झाली, ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार झालाय आणि त्या भ्रष्टाचारावर जर काही कारवाई नाही केली मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी, तर आम्ही या संदर्भात कोर्टात सुद्धा जाणार आहे.
हा हम्म हम्म हो म्हणले ना, म्हणले ना.
हा
तर ह्या पत्रानुसार त्यांनी नाही कारवाई केली तर आपण जाणार आहे ना. जे आपलं जे काय पुढं जे काय असेल कायदेशीर मार्गातून.
प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की आपण या संदर्भात काय खुलासा करू इच्छिता?
थोडं दोन शब्द बोला, आम्हाला सांगा.
तर याच्यामध्ये आपण काय म्हणले त्यांना, जी चौकशी आपण एक समिती आहे ती तात्काळ नेमून त्यांचं पुढील चौकशी केली जाईल आणि त्यात जे काही योग्य ते निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाईल.
आपलं पदनाम काय आहे?
आप
मी कनिष्ठ सहाय्यक समाज कल्याण विभाग.
पुणे.
आपण यात कालावधी का म्हणजे दिलेला नाही पत्रामध्ये?
कारण सर कसं आहे, चौकशीचा विषय आहे, सर्व रेकॉर्ड वगैरे सगळं व्यवस्थित चेक करून त्याला थोडासा आपण एक शाखा अभियंता, एक डेप्युटी इंजिनियर, अकाउंटचा एक माणूस आणि प्रशासनाचा एक माणूस असे सगळ्या केटरची माणसांची मिळून समिती करणार आहे.
साधारणतः किती दिवसाचा वेळ लागेल याला?
समिती सर एक तीन चार दिवसामध्ये स्थापन होईल. मग ते समितीला आदेश तसे दिले जातील, त्याप्रमाणे चौकशी केली जाईल.
ठीक.
नाळे साहेब, आंदोलनकर्त्यांची पहिल्यापासूनची भूमिका होती की आमचं निवेदन हे प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहे आणि झेडपीच्याच कोणतरी अधिकाऱ्यांनी आम्हाला ह्या आंदोलनस्थळी भेट द्यावी, आम्हाला तसं पत्र द्यावं, या संदर्भात कारवाई काय करणार.
हो
आज तुम्ही दीड महिन्यानंतर ह्या आंदोलनाची दखल घेतली आणि बीडीओंच्या आदेशानुसार आज तुम्ही ह्या आंदोलनाला भेट द्यायला आला, काय सांगाल?
सर, याच्यामध्ये मला असं सांगावं वाटते की सरांना आमच्या प्रथमतः मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मा- मार्गदर्शनाखालची समिती समिती अ, स्थापन करणे ही पाहिजे होती, परंतु अ, कालावधीनंतर त्यांना आम्ही सांगून आमच्या स्तरावर देखील अ, समिती स्थापन करून जर आमचा निर्णय तुम्हाला नाही पटला तर शिवसाहेबांची समिती स्थापन करून तुम्हाला पुढील अ, कारवाई करता येईल.
कालावधी जास्त झाला, त्या कालावधीमध्ये समिती स्थापन होऊन या बावडा ग्रामपंचायतचा अहवाल आतापर्यंत यायला पाहिजे होता, परंतु खूप कालावधी झाला तरी पण तुमचं उत्तर असं आहे की आम्ही आता समिती स्थापन करू आणि पुढे तुम्हाला काय असेल तो अहवाल देऊ.
सर, याच्यामध्ये असा विषय आहे, अ, साधारणतः या संदर्भात त्यांना बऱ्याच दिवसापूर्वी सांगितलं होतं की आम्ही समिती गठीत करून चौकशी चालू करतो, परंतु त्यांना अ, गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नेमून दिलेली स- समिती गठीत न करता त्यांना उच्चस्तरीय पाहिजे होती.
हा,
म्हणजे अ, त्यांना आमच्याकडची समिती नको होती.
जिल्हास्तरीय.
त्यांचे काय आरोप असतील की बाबा अ, पंचायत समितीतले अधिकारी कर्मचारी अ, भ्रष्ट आहेत वगैरे असं त्यांचे आरोप होते त्याच्यामध्ये.
हा हा हा.
त्याच्यामुळं ते अ, आम्ही दोन तीन वेळा त्यांना सांगितलं होतं की बाबा ही समिती आम्ही गठीत करून चौकशी करतो, पण त्यांना आमची त्यावेळेस मान्य नव्हती. नंतर त्यांना आम्ही सर्व सांगितलं की बाबा रेकॉर्ड ज्याप्रमाणे आहे उपलब्ध, बिल ज्याप्रमाणे उपलब्ध असतील त्याप्रमाणे सर्व शहानिशा करून योग्य ती कारवाई केली जाईल, हा त्यांना ठाम विश्वास दिला, त्याच्यामुळे त्यांनी मान्य केलं.
आंदोलनकर्त्याच्या म्हणण्यानुसार जर या ग्राम बावडा ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार आढळला तर याच्यावर काय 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 कायदेशीर कारवाई केली जाईल?
सर, याच्यामध्ये आता कसं आहे सर, चौकशीतून अं, चौकशी समितीमध्ये जे निष्पन्न होईल त्यानुसार अं, माननीय गट विकास अधिकारी योग्य ती कारवाई पुढची करतील.